shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रशासनाला सूचना. संतप्त नागरिकांच्या आवाजाला प्रतिसाद देत आमदार संग्राम जगताप यांनी प्रशासनाला तातडीचे आदेश दिले आणि आज 3 ऑक्टोबर पासून या कामाची प्रत्यक्ष सुरुवात झाली. या कामाच्या पाहणीकरिता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, युवा नेते व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मयूर बांगरे, संभाजी पवार, विशाल खैरे, दत्ता गाडळकर, दत्ता खैरे, अक्षय कांबळे, विजय सुंबे, विजय घासे, संतोष आव्हाड, प्रवीण आव्हाड, सतीश शेठ खैरे, विजय गायकवाड यांचा भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्तव्यावर असताना मद्यपान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर एका ST चालकाने बसमध्येच गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याची घटना तारकपूर बस स्थानक परिसरात घडली. सुरेश चंद्रभाग धामोरे असे आत्महत्या केलेल्या चालकाचे नाव आहे. या घटनेमुळे ST महामंडळात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तारकपूर आगारातील एका ST बसमध्ये एका व्यक्तीने गळफास घेतल्याची माहिती तोफखाना पोलिसांना सकाळी मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले आणि नंतर लग्नास नकार देत मानसिक छळ केला. या त्रासाला कंटाळून युवतीने आत्महत्या केल्याची घटना भिंगारच्या गवळीवाडा परिसरात घडली आहे. या प्रकरणी मयत युवतीच्या वडिलांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनंतर हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. गुटखा व सुगंधी तंबाखूची मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या व्यक्तीला कोतवाली पोलिसांनी पहाटे सापळा रचून वाहनासह ताब्यात घेतले. या कारवाईत सुमारे 3,13,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संशयित विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना माहिती मिळाली की एका काळ्या रंगाच्या कारमधून गुटख्याचा साठा शहरात आणला जाणार आहे. त्यानुसार त्यांनी दिलेल्या आदेशावरून पोलिसांनी सापळा लावला असता दीपक पोपटराव लोखंडे हा व्यक्ती कारमध्ये गुटखा घेऊन येताना सापडला.
मराठा पतसंस्थेने अनेक कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत जीवनात उभे केले. संस्था कृतिशील काम करत आहे. मराठा सेवा संघही समाजाच्या प्रगतीत योगदान देत आहे, असे गौरव उद्गार सेवानिवृत्त सनदी अधिकारी पुरुषोत्तम भापकर यांनी काढले. मराठा नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीने सोमनाथ कळसकर गुरुजी, डॉक्टर विमलताई ढेरे, उद्योजक संजय चव्हाण, राजेंद्र उदागे, युवराज गुंड यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार संग्राम जगताप, सेवानिवृत्त सनदी अधिकारी पुरुषोत्तम भापकर, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर डॉक्टर विजयकुमार ठुबे, सेवा संघाचे अध्यक्ष सुरेश इथापे, अध्यक्ष बाळकृष्ण काळे, संस्थेचे संचालक उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.